उपरगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेले नामांकित सचिन वॉच या घड्याळ्याचे दुकान फोडून चोरट्यांनी विविध कंपन्यांचे महागडे किमतीचे घड्याळ रोख रक्कम असा जवळपास एकूण बत्तीस लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडल्याने शहरात मोठी खळबळ उडाली असून शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे सचिन वॉचचे मालक संजय शेट लोडा यांच्या दुकानाला आणि निवासस्थानी युवानेते विवेक कोल्हे यांनी नुकतीच भेट देत चोरीच्या घटनेची संपूर्ण माहिती जाणून घेत लोहाडे परिवाराला धीर दिला आहे यावेळी युवा नेते विवेक कोल्हे म्हणाले की चोरीचा घडलेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी असून पोलीस प्रशासनाकडे आरोपींना तातडीने अटक करावी यासाठी पाठपुरावा करत असून संपूर्ण कोपरगावकर लोहाडे परिवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे मागील काही काळापासून कोपरगावमध्ये सातत्याने चोरी नंबरचे अवैध धंदे हाणामाऱ्या गोळीबार सारखे गंभीर प्रकारने जातीय तेढ वाढतच आहे या सर्व प्रकरणाकडे पोलीस प्रशासनाने अत्यंत गंभीरपणे बघून कोपरगावची कायदा सुव्यवस्था अबाधित राहील याकडे लक्ष देणे गरजेचे असल्याचे मत विवेक कोल्हे यांनी व्यक्त केले आहे या प्रसंग तुम्ही प्रश्न विचारताय का काय मोबिन बाई सर बाजारपेठेमध्ये या ठिकाणी एका व्यापाऱ्याची मोठ्या प्रमाणात लोकं चोरी झालेली आहे कसं पाहता या प्रकरणाकडे निश्चितपणाने अतिशय गंभीर असा हा विषय आहे कोपरगावचा मध्यवर्ती ठिकाणी दिवसा ढवळ्या सकाळी पाच सहाच्या दरम्यान या ठिकाणी अनोळखी माणसं येऊन अक्षरशः पाच पन्नास लाखाचा माल लंपास करून दोन दिवस जवळपास झालेले आहे आणि ही मोठी घटना आहे आणि गेल्या अनेक दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर कोपरगावमध्ये सातत्याने चोरी असल दोन नंबरचे व्यवसाय असतील हनामार्या असतील गोळीबार सारखे गंभीर असे प्रकरण किंवा जाते तेड सातत्याने होत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की पोलीस प्रशासनाने अतिशय गंभीररीत्याने या गोष्टीकडे बघितलं पाहिजे गेल्या दोन तीन वर्षात विशेषतः अनेक घटना घडल्या त्याचा कुठलाही छडा लागण्याचं आमच्या तरी निदर्शनात अजून आलेलं नाही आणि जर एकीकडे कोपरगावची बाजारपेठ ओस होत चाललेली आहे आणि एक अडचणींना आपण सामोरे जातोय एकीकडे सर्वजण मिळून बाजारपेठ फुलवण्याचा प्रयत्न करता आहे पण दुसरीकडं अशा पद्धतीने व्यापाऱ्यांना जर सुरक्षा नसली सर्वसाधारण नागरिकांना सुरक्षा नसली तर निश्चितपणाने एक बाजारपेठेमध्ये नैराश्याचं वातावरण झाल्याशिवाय राहणार नाही आणि पर्याणी गोपरगाव बाजारपेठेला त्याचा परिणाम भोगावा लागल म्हणून माझी आपल्या माध्यमातून पोलिस प्रशासनाला विनंती राहील कि अतिशय गंभीर स्वरूपाचा हा गुन्हा आहे दिवसाढवळ्या या ठिकाणी सचिन वॉच कंपनीमधून सर्व चोरी झालेली आहे आणि अद्याप आपण त्यांना पकडलेलं नाही किंबहुना त्याच्यावर अति तातडीने याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी माझी पोलीस प्रशासनाला विनंती राहील राज्याचे मुख्यमंत्री आता जे गृहमंत्री आहेत ते आपल्या निकटवर्ती अधिकारी वरिष्ठ निश्चितपणाने माजी आमदार कोल्हेताईनी या ठिकाणी एस पी ओला साहेबांशी चर्चा केलेली आहे त्या पद्धतीने पोलीस यंत्रणा सज्ज होऊन पाठपुरावा करते आहे परंतु आपल्याकडं अजून देखील पोलीस यंत्रणेमध्ये देखील काही प्रमाणात तुतवडा आहे त्या प्रमाणात पोलीस कड मनुष्यबळ या ठिकाणी कोपरगाव मध्ये नाही आणि ते अतिरिक्त मनुष्यबळ मिळावं याकरता माजी आमदार कोल्हांनी तशा पद्धतीचा पत्र व्यवहार त्या ठिकाणी केलेला आहे आणि देवाभाऊच आपल्याला दोन या ठिकाणी कोपरगाव शहर आणि ग्रामीण जे काय पोलीस स्टेशन मिळालेले आहे त्याच्यामुळं भारही पोलीस स्टेशनवर कमी झालेला आहे आणि म्हणून मला स्थानिक पोलीस प्रशासनाची तत्परता त्याच्यामध्ये महत्वाची आहे कारण की जे तपास अधिकारी आहेत ते स्थानिक आहे त्यांनी त्यामध्ये ते लक्ष घालणं जास्त अपेक्षित आहे आणि निश्चितपणाने त्यांना त्याच्या सूचना देण्याचं काम गृहमंत्र्यांच्या विभागाकडून तशा झालेल्या आहे परंतु त्या प्रमाणात स्थानिक पोलीस प्रशासनाने तितक्या ते घेऊन त्याचा ते छडा लावा हीच आमची इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाकडे मागणी राहील सचिन वॉच कंपनी या दुकानाचे मालक संजय लोहाडे अतुल शेटकाले अनिल कासलीवाल पप्पू पडियार रंजन जाधव शिखरचंद लोहाडे अमित लोहाडे आदी उपस्थित होते